तर
दादा, काय सांगणार? काल एकनाथ शिंदे साहेबांची सभा झाली, उत्स्फूर्त प्रतिसाद जनतेने दिलेला आहे, काय म्हणून?
हो, काल खूप मोठ्या प्रमाणात आमचे अ, कार्यकर्ते, मित्र आणि बंधू भगिनी होते, महिला मोठ्या प्रमाणात होते आणि काल पण सगळं ऐकण्यासाठी शिंदे साहेबांना सगळं गर्दी झाली होती. आणि ह्या शिंदे साहेबांनी काल एक खूप सुंदर अ, बोललेत की आम्ही अ, अ, टीकेला विकास कामांना उत्तर देऊ. आणि त्यांनी बोललेत का विकासाकडे आपला फोकस असायला पाहिजे, विकास केलं तर जनता स्वतः आपल्या सोबत राहते. आणि कालपासून वातावरण खूप सुंदर झालेलं आहे, चांगलं झालेलं आहे. विधानसभेसारखंच आता वातावरण, विधानसभापेक्षा चांगलं वातावरण झालेलं आहे. आणि आमचा फोकस विकास काम आहे, लोकांच्या हिताचे काम आहे. आम्ही कोणाला पण टीका टिप्पणी करणार नाही. आमच्या कार्यकर्त्यांना मी सांगितलेलं आहे, कोणावरती टीका टिप्पणी करू नका. आपण सत्तेमध्ये आहोत, सत्तेमध्ये लोकांना काय देऊ शकतो, सो- सत्तेमध्ये लोकांचं किती चांगलं काम करू शकतो हे आपल्याला दाखवायचं आहे. विरोधकांचं काम आहे टीका टिप्पणी करायचा आणि दुर्भाग्य आहे की आपलेच मित्रपक्ष काही जर आपल्यावर टीका टिप्पणी करत असतील तर त्या- त्यांचा प्रश्न आहे. परंतु आम्ही विकासावर बोलू, विकासाच्याकडे फोकस करू. कारण आता अंतिम चार पाच दिवस राहिलेत. निगेटिव्ह बोलण्यापेक्षा सकारात्मक लोकांमध्ये जर गेलं तर लोकांचा जास्त अ, प्रतिसाद वाढते आणि आम्ही मोठ्या प्रकारे आम्ही जिंकतोय हे तेवढंच खरं आहे. की कारण आम्हाला जे लोक भेटायला येतात, सांगतात, अ, आपल्या सगळ्यांच्या मार्फत जे आम्हाला माहिती पडते का चांगला प्रतिसाद आहे आणि उच्च शिक्षित अ, जे आहे अश्विनी, डॉक्टर अश्विनी अ, भोंडेकर याचा वक्तृत्वाची खूप चर्चा सुरू आहे. तर नक्कीच याचा पण स- मोठा फायदा होईल आणि आम्ही मोठ्या फरकाने जिंकतोय.